नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या एकवीस सप्टेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येला पितृमोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण बघा या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान यांसारखे विधी करून पूर्वजांना श्रद्धांजली वाहिली जाते. या सर्व पितृ अमावस्येचे मुख्य महत्त्व असे आहे की या दिवशी ज्या लोकांना आपल्या पूर्वजांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते किंवा तिथी माहीत नसते ते त्यांचे श्राद्ध या दिवशी करू शकतात. याशिवाय पितृपक्षात कोणत्याही कारणास्तव श्राद्ध करणे शक्य झालं नसेल तर या दिवशी श्राद्ध केल्याने पूर्वज तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद हे कुटुंबावरती कायम राहतात असं म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे पितृदोष दूर होतो आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी येत असते. या सर्व पितृ अमावस्येचा प्रारंभ वीस सप्टेंबरला रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला रात्री एक वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार एकवीस सप्टेंबरला संपूर्ण दिवस ही अमावस्या असणार आहे. या अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि काळे तीळ मिसळून स्नान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू उतरवून टाकल्यानंतर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं भरभरून, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी मुलांवरून उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय आपल्या मुलांसाठी करता येणार आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की हा उपाय करा. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, आपल्या मुलांवर कोणतंही संकट, विघ्न, अडचणी येऊ नये, मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि मुलं देखील प्रयत्न करत असतात. परंतु कधीकधी मुलांनी कितीही प्रयत्न केला तरी त्यांना मनासारखे यश मिळत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही. जेव्हा आपल्या मुलांना एखाद्याची वाईट नजर लागलेली असते किंवा जेव्हा पण त्यांना नजरदोष होत असतो, जेव्हा मुलांना नजरदोष लागतो, मुलांमध्ये काही नकारात्मकता असते, तेव्हा मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि नजरदोष ही बाहेरच्या व्यक्तींची लागते, परंतु घरातल्या व्यक्तींची सुद्धा लागत असते. खास करून आई वडिलांची नजर जी असते ती मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. आणि लहान मुलं जर असतील तर हे नजरदोष लागतील तर मुलं सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, सतत आजारी पडतात, झोपेत रडत असतात किंवा अचानक जेवणसुद्धा सोडून देतात. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या नजरदोषामुळे होत असतात. आणि अमावस्या हा दिवस असा आहे की या दिवशी आपण मुलांसाठी किंवा नकारात्मकता दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तो आपल्याला आवर्जून करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, काळे तीळ टाकून स्नान करायचं आहे. मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. घराची लादी जी आहे ती तुम्हाला थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि मीठ टाकून गोमूत्र टाकायचं आहे आणि या सगळ्या वस्तू पाण्यात टाकून लादी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कारण बघा, लगेचच दुसऱ्या दिवशी शारदीय नवरात्रीला उत्सवाला सुरुवात होणार आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये केला तरीसुद्धा तुम्ही करू शकता. अगदी बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल, कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्री दीड वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. शिळी भाकरी असेल, चपाती असेल तर किंवा मग ताजी चपाती असेल तरी देखील चालेल. एक चतकोर असा तुम्हाला तुकडा घ्यायचा आहे. भाकरीचा तुकडा घेतल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला काजळाची सात बोटं जी आहेत ती ओढून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर बघा का तव्याचं काळं असेल तर ते तुम्ही लावू शकता. त्यानंतर बघा तुमच्याकडे जर आपण जो दिवा लावतो तेव्हा काजळी धरते दिव्याला, ती काजळीचं जर काळं असेल तर ते देखील घेतलं तरी चालेल. त्याची सात बोटं तुम्हाला त्या भाकरीच्या किंवा चपातीच्या तुकड्यावरती ओढून घ्यायची आणि यानंतर हा तुकडा जो आहे तो आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्या मुलांवरून डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना तुम्हाला मनातल्या मनात म्हणायचं आहे, माझ्या मुलांना जी काही नजर दोष झालेला आहे तो निघून गेलेला आहे, मुलांची प्रगती होत आहे, मुलांच्या अडचणी संपलेल्या आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि यानंतर हा भाकरीचा तुकडा सात वेळा उतरवून तसाच तो घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे किंवा मग कुत्रा असेल तर कुत्र्याला खाऊ घातलं तरी चालेल. आता जर बघा तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा उपाय करायचा आहे. एका मुलावरून हा तुकडा उतरवला तोच तुकडा दुसऱ्या मुलासाठी वापरायचा नाही, दुसरा घ्यायचा. सेम याच प्रकारे दुसऱ्या मुलावरून देखील उतरवून घ्यायचा आहे आणि सेम त्याच पद्धतीने झाडाखाली किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा. आणि बघा मुलं जर तुमच्या बाहेर शिकायला असतील तर तुम्हाला या चार दिशा ज्या आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर याच्यावरून उतरवून घ्यायच्या किंवा मग फोटो असेल तर फोटोवरून उतरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी आवर्जून सर्व पितृ अमावस्येला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय हा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांना वाईट नजर लागलेली असेल, दृष्ट लागलेली असेल, मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. त्याचबरोबर उद्या तुम्हाला ठीक दुपारी बारा वाजता दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. जो तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तिथे तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करायचा. त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात घालायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि या दिव्याची वात दक्षिण दिशेकडे करायची आणि दक्षिण दिशेला तुम्हाला ठीक बारा वाजता पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. एखादं जर तो जुनं ब्लँकेट असेल, जुना कपडा असेल तर तो घ्यायचा आहे, त्याच्यावरती बसायचं आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा मग एकवीस वेळा जप करायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही नक्की करा. यामुळे देखील पूर्वज प्रसन्न होतील आणि आपल्या वंशजांना, मुलाबाळांना भरभरून असे आशीर्वाद देत असतात. म्हणून त्यांच्यासाठी उद्या दुपारी बारा वाजता हा उपाय करायचा आहे दुपारी. आणि त्याचसोबत तुम्हाला पाच अगरबत्ती प्रज्वलित करू शकता. तसेच उद्याच्या दिवशी तुम्हाला कावळा, कुत्रा, गाय यांनासुद्धा घास द्यायचा आहे. तुम्ही गायला गूळ चपाती घालू शकता. कुत्र्याला देखील तुम्ही मोहरीचे तेल लावून जी चपाती बनवलेली असते ती खाऊ घालू शकता. कावळ्याला दहीभात द्यायचा आहे किंवा खीर द चपाती देऊ शकता. तुम्हाला जे शक्य होईल तो नैवेद्य तुम्हाला आवर्जून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्वपित्री अमावस्येला करायच्या आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओ आवडला तर नक्की तो तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारांसोबत शेअर करा. आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू नवीन व्हिडिओवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ.